तुम्हाला काय वाटतंय, विशाल पाटील, संजय काका पाटील का चंद्रहार पाटील, काय वाटतंय तुम्हाला?
विशाल पाटील. हे संजय काकाचा दहा वर्षात काय कामच नाही, कधी सांगली शहरात तिने आलेलीच नाही दहा वर्षात.
विशाल पाटील.
आता का बी ते बी सांगा की पटकन.
लोकांना जरा बदल पाहिजे, युवा नेते आहेत. दहा वर्षात संजय काकांचं फिरंगणं सुद्धा नाही येत जनतेकडे.
विशाल पाटील.
आ विशाल पाटील आता का ते बी सांगायचं बरं का पटदिशी.
नवीन नेतृत्व आहे आणि नवीनला चान्स पाहिजे आणि संजय काका फसवत आहे.
देशाची किंमत, आपल्या राज्याची किंमत, महाराष्ट्र किंमत वाढवायची असेल तर आपल्याला संजय काकाला निवडून दिलं पाहिजे. संजय काकाला निवडून दिलं तर मोदी निवडून येईल.
संजय काका पाटील निवडून येणार आणि मोदीच शेवटी देशाचे पंतप्रधान होणार. आणि दादा घराण्याच्या नावावर जी मतं मागतात, दादा घराणे ह्यांनीच स्वतः संपवलं. दादांचे आठ ते नऊ प्रकल्प ह्यांनीच बंद पडले आणि आता दादा घराण्याच्या नावावर मतं मागतात.
आता कुठल्या तरी एका पाटलाला द्यायचं आणि आपलं मोकळं व्हायचं.
आपण लोकल खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे, मोदींकडे बघून बटन दाबायचं आहे, पण खासदाराची कामं तुम्ही तुम्ही समाधानी आहेत काय खासदारांनी केलेल्या कामावर?
खासदाराची कामं वरनं घेऊन येतो, खासदार कामं करतो, पण लोकांचा कल जे आहे खासदारावर नाराजगी आहे.
विशाल पाटील. आता सांगलीची अवस्था वरच्या लेवलनं दुरवस्थाच करून टाकल्या. वरनं सगळं मंजूर करून आणलं तर खाली यायला पाहिजे ना, सगळे यांच्या घरात नीट चाललं तर करायचं काय?
कारखाने त्यांनी बी बंदच पाडले.
कोणी पाडले अच्छा, हे बघा, हे असं आहे, हे
पाडलं?
बी दोन तीन कारखाने बंद पडलेले आहेत.
हा ते आहे ना.
बोला बोला बोला.
सुरुवातीपासून त्यांनी वंशज नुसतं वंश घेऊन काय करायचं, वेगळं काय तर आलं पाहिजे ना.
आता जो कुठल्या पक्षातला उभारलाय तो अपक्ष उभारलाय ना, म्हणून आम्ही अपक्ष म्हणून अपक्षाच्या बाजूने चाललेला आहे.
आम्ही मोदी.
नुसतं मोदी मोदी हा चेहरा मी म्हणतोय चांगला आहे की, पण नुसतं मोदीकडे बघून मोदीने जर वरनं पैसे पाठवलं, हे तेच पैसे जर यांच्या घरात नाही गेले तर कामं कशी करायची?
आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला आपल्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई सूर हाय नेत्यांची धडपड, आणि कोण राखतय सांगलीचा गड? कोण होणार पाटील पुढारी?
हा मंडळी, कोण होणार पाटील पुढारी तुम्ही नियमित बघताय, हा बघताय की नाही? बघत राहिलं पाहिजे. आणि हे कसं आहे माहिती आहे काय, हे आम्ही एक स्कीम आणली बरं का. स्कीम अशी आहे, खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला. <laughs> तुम्हाला थायलंडला न्यायची जबाबदारी आमची, पण तुम्हाला द्यायचं आहे प्रश्नाची उत्तरं. प्रत्येक भागात आम्ही एक प्रश्न विचारतोय आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिले पन्नास तातडीनं उत्तर देणाऱ्यांना आपण लकी ड्रॉपमधनं थेट थायलंडला घेऊन जाणार आहे. आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला तुमच्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? आणि म्हणूनच घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आ आरा रा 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 लई चालली नेत्यांची धडपड आणि कोण राखतंय आता सांगलीचा गड. आणि म्हणूनच महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि युवाग्राम न्यूज ट्वेंटी फोर प्रस्तुत कोण होणार पाटील पुढारी. आणि यामध्येच आज आपण इथं आलोय कुठे म्हणजे ये सगळं आंब्याचा राजा कोण, हापूस आंबा. या आंब्याच्या पेट्या घ्यायला इथं लोक जमल्यात आणि या विष्णू अण्णा फळ मार्केटमध्ये आपण इथं आलोय आणि इथं येऊन लोकांची मतं जाणून घेणार आहे आपण. लोकसभेचं वारं नेमकं कुठल्या दिशेनं वाहतंय या विचारूया आपण. आ अहो कुठं पळालाय? <laughs> बोला, काय म्हणताय, लोकसभेचं वारं कुठल्या दिशेनं चाललंय? म्हणजे काय तीन तीन पैलवान शड्डू टोकून रिंगणात आहेत. तुम्हाला काय वाटतंय, विशाल पाटील, संजय काका पाटील का चंद्रहार पाटील, काय वाटतंय तुम्हाला?
विशाल पाटील.
हा विशाल पाटील म्हणताय, पण का ते बी सांगा आता.
विशाल पाटीलचा युवा नेतृत्वामध्ये आता जरा क्रेज वाढलेला आहे पहिल्यापेक्षा, आणि संजय काकाचा दहा वर्षात काय कामच नाही.
तुम्हाला काय वाटतंय, कोणाचं वारं जास्त जोरात आहे असं वाटतंय?
विशाल पाटील.
आता का बी ते बी सांगा की पटकन.
कारण लोकांना जरा बदल पाहिजे, युवा नेते आहेत. दहा वर्षात संजय काकांचं फिरंगणंसुद्धा नाही येतं जनतेकडे आणि लोकांना काहीतरी बदल पाहिजे आणि विकास काहीतरी पाहिजे. या आशाने दादांचं वारस म्हटल्यावर जरा लोकांचा कल त्यांच्याकडे जास्त आहे. हां, तर
हा वसंतदादांचं घराणं म्हणून लोकांचं प्रेम आहे आणि म्हणून विशालदादांचं नाव आहे असं यांना वाटतंय. तुम्ही सांगा, गाव कुठलं पाहुणं?
सांगली.
सांगलीचंच आहे का तुम्ही?
चरगणी, आटपाडी तालुका.
आटपाडी तालुका. हा नेमकं वारं काय म्हणते तिकडं जरा सांगा की.
विशाल पाटील.
आ विशाल पाटील. आता का ते बी सांगायचं बरं का पटदिशी.
नवीन नेतृत्व आहे आणि नवीनला चान्स पाहिजे. आणि संजय काका फसवतोय, भाजप फसवतोय लोकाला. पंधरा लाख टाकतो म्हटलं, पंधरा रुपये बी टाकलं नाही, फसवतोय हो. त्यामुळे विश्वास नाही भाजपवर लोकांचा आणि संपर्क नाही, म्हणून नव्या नेतृत्वाला विशालदादाला लोकांनी निवडून द्यावं.
ते बरोबर माझ्यासारखाच एक अण्णा पाटील अण्णा आहेत बरं का इथं टोपी घालून खास. हा सेम टू सेम दिसतंय की नाही? हा <laughs> अण्णा बोला की, कोण पाटील जोरात आहेत आता?
आत्ता चंद्रहार पाटील.
हा मंडळी गर्दी जमल्या बरं का आणि लोक मतं व्यक्त करतात, आपण जाणून घेऊया. बोला की, काय म्हणताय, कुठलं पाटील जास्त रिंगणात आहे असं वाटतंय तुम्हाला?
सध्या आपल्या भारताचा विचार केला तर सध्या आपल्याला राज्य भारतात आपल्याला देशाची किंमत व आपल्या राज्याची किंमत महाराष्ट्र किंमत वाढवायची असेल तर आपल्याला संजय काकाला निवडून दिलं पाहिजे. संजय काकाला निवडून दिलं तर मोदी निवडून येईल. आणि आत्ता आपल्या सध्या आपल्याला मोदी जर निवडून नाही दिला तर आपल्या देशाची किंमत बाहेरच्या देशात कमी होईल. त्यामुळं सध्या आपल्याला खासदारकीच्या इलेक्शनवेळी आता लोकल प्रश्न न मांडता, कारखान्याचा विषय, ह्याचा विषय, त्याचा विषय न मांडता आत्ता आपला सध्या सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे देशाचा विषय आणि या देशाच्या विषयासाठी मोदींचा हात बळकट करायला पाहिजे. मोदींचा हात बळकट करायसाठी कमळाला चिन्ह कमळ चिन्हापुढचं बटन दाबायला पाहिजे.
मंडळी असं आहे, संजय काका पाटील पण असं म्हणतात बरं का लोक. मला सांगा, तुम्ही संजय काका पाटलांची एक चार कामं सांगा ज्याच्यावर तुम्ही खुश आहे आणि म्हणून मतदान करायला पाहिजे.
संजय काकांच्या कामावर खुश होण्यासारखं म्हणजे आपला सांगली जिल्हा आजपर्यंत कोणत्याही राष्ट्रीय हायवे महामार्गाला जोडलेला नव्हता. संजय काकांच्या दहा वर्षाच्या काळात आपला सा सांगली जिल्हा आता तीन हायवेतून जोडला असून आता चौथा शक्तिपीठ हायवेसुद्धा आपल्या सांगली जिल्ह्यातून जाणार असल्यामुळं आपल्या सांगली जिल्ह्याला दळणवळण सगळ्यात सोपं झालं. सांगली जिल्ह्याचं नाव आपलं नकाशावर आलं. सांगली जिल्ह्यामध्ये आता आपल्याला मै एकदम दुष्काळी भाग असणाऱ्या ठिकाणी म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून दोन दोन हजार कोटीचा निधी मंजूर होऊन आपल्या सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागात जतसारख्या दुष्काळी भागात पाण्याची सोय झाली. त्यामुळं सांगली शहरासारखंच ग्रामीण भागात सुद्धा सुजलाम सुफलाम झालं. हे बघायचं असेल तर आपल्याला मोदींना निवडून दिलं पाहिजे, म्हणजेच काकांना निवडून दिलं पाहिजे.
जतमध्ये पाणी आणलं असं म्हणतात, खरं काय खोटं काय आपण तपासून घेत राहूया. आणखीन काही लोकांच्याकडे जाऊया. हो पाहुणं, हा कुठलं गाव?
सांगली.
सांगलीच का?
आटपाडी तालुक्यातलाच आहे, पण सांगलीच आहे मी.
आटपाडी तालुक्यातनं लई मंडळी इथं फळ मार्केटमध्ये येतात बरं का. <laughs> विचारूया, बोला की.
हॅलो, विशाल पाटील निवडून येणार, एकशे एक टक्का निवडून येणार. कारण वरल्या पार्लमेंटनं त्यांची तिकीट कापलेलं आहे, तिथंच त्यांची सहानुभूती वाढलेली आहे. त्यामुळं ते
म्हणजे डाव उलट पडलं म्हणायचं काय?
डाव उलटा पडला. पार्लमेंटनं तिकीट नाही दिली, दादा घराण्यावर प्रेम कमी केलं, तिथं जनतेचं प्रेम त्यांच्यावर वाढलं, म्हणून विशाल पाटील निवडून येणार.
हा, सहानुभूतीची लाट जरा विशाल पाटलांच्याकडे जाताना दिसते. आणखीन काही मंडळी आहेत तिथं, कोण बोलणार आहे अजून? आहे पांगली या. हा तुम्ही असं या. तुमचं नाव काय?
विजय सरगर, सरगणीस.
तुम्ही कुठल्या गावचं? करगणी. हा परत आटपाडी. हा बोला.
संजय काका पाटील निवडून येणार आणि मोदीच शेवटी देशाचे पंतप्रधान होणार. दे संजय काका नव्याण्णव टक्के मोदींच्या कामावर निवडून येणार. मोदींनी जे विकास केला आहे आणि त्यावर लोक आता नावं ठेवतात. घरकुल गेला तीच पुढं आहेत, फुकट धान्य गेला तीच पुढं आहेत आणि आरोग्याच्या सगळ्या सुविधा घ्यायला पण तीच पुढे, नाव पण परत तीच ठेवतात. आणि दादा घराण्याच्या नावावर जी मतं मागतात, दादा घराणे ह्यांनीच स्वतः संपवलं. दादांचे आठ ते नऊ प्रकल्प ह्यांनीच बंद पडले आणि आता दादा घराण्याच्या नावावर मतं मागतात.
तुम्ही बोला की गाव कुठलं पाहुणं?
सांगली.
सांगलीचं आहे. काय आंबा घ्यायला आलाय?
नाही, इथलाच आहे व्यापारी आहे.
व्यापारी आहेत बरं का इथलं. हा, व्यापाऱ्यांचं मत काय जाणून घेऊया खास. बोला.
विकास कामासाठी आपण मोदीजींना निवडून दिलं पाहिजे, त्यासाठी आपण संजय काकांना निवडून दिलं पाहिजे.
विकासाला मत म्हणजे काकांना मत म्हणजे संजय पाटलांना मत, असा एक वारा इथं. बघूया. हो, कुठं चाललाय? <laughs> हा, हॅलो मंडळी, हे बघा इकडं कसं पेट्यात समोर ठेवून डायरेक्ट इकायला बसलेत बरं का ही मंडळी. आम्हाला सांगा काय वाटतंय तुम्हाला, लोकसभेचं वारं कसं चाललंय, वातावरण तापायला लागलंय आणि तीन तीन पाटील रिंगणात आहेत, तुम्हाला कुठल्या पाटलांचं जास्त वारं आहे असं वाटतंय?
संजय काका पाटील.
आता का ते बी सांगायचं बरं का.
ते काय सांगू आता, कामं करतात चांगली, कामं करतात चांगली.
हा, का वाटतंय तुम्हाला? कामं करतात म्हणून संजय काका पाटील. बोला की तुम्ही सांगा कुठलं पाटील?
चंद्रहार पाटील.
आता का ते बी सांगा.
नवीन माणूस भेटला पाहिजे.
हो काका इकडे या. एक नंबर. पाहुणं कुठलं गावचं?
कोळा, सांगोला तालुका.
सांगोल्यात ना आलायसा?
होय, सांगोल्यात.
असं म्हणतायसा. बरं, मग सांगलीत काय आंब खरेदीला का?
होय, आंबा खरेदीला.
खास कसं दिलं आंब?
हां, खास. दोनशेपासून चारशेपर्यंत पेटी, एक डझन.
अरे चांगला आहे की, स्वस्त आहे म्हणायचं काय?
होय, स्वस्त स्वस्त झाले.
बरं मला सांगा, आता ह्या स्वस्ताईत आंब खात खात निवडणुकीला समोर जायचं आपल्याला, जायचं का नाही?
हां हां हां. होय, जाय जाय. होय.
कुठल्या पाटलाकडनं कल चाललाय जरासं काय सांगा की, तीन तीन पाटील रिंगणात आहेत. बोला.
विशाल पाटील.
विशाल पाटील एकच वादा.
होय, एकच दादा, विशाल दादा.
आता का ते बी सांगा की जरा आम्हाला, असं का वाटतंय तुम्हाला?
लोक म्हणतात बदल पाहिजे.
हो पाहुणं इकडे या. हो तुम्ही एक इकडे <laughs> इथं आंबा आहेत मध्ये. हा हा, मला सांगा कोण पाटील रिंगणात आहेत असं वाटतंय?
विशाल पाटील. गाव जत.
जत्तच आहे तुम्ही. <laughs> जत्तच म्हटल्यावर पाणी बिणी आलं का?
पाणी नाही.
मंडळी आता इथे एक काका आहेत बरं का, टोपी घालून उन्हाचा जरा त्रास होतोय म्हणून टोपी घालून उभे आहेत. नेहमी टोपी घालताय काय?
होय होय,
तुम्हीच घालताय का लोकांना बी घालताय?
आमच्या लोकांना बी घालते.
आता मला सांगा की हे राजकारण तापायला लागलंय आता लोकसभेचं, तीन तीन पाटील रिंगणात आहेत, काय वाटतंय कोण पाटील शड्डू ठोकून उभा आहे आणि कोण पाटील बाजी मारणार?
बर. हां, एका आता कुठल्या तरी एका पाटलाला द्यायचं ना, आपलं मोकळं व्हायचं.
असं काय हे बरोबर आहे, कुठला तरी एक पाटील. आता तीन पाटील आहेत, कुठला तरी एक पाटीलच येणार.
आमच्या मनातल्या पाटलाला देणार.
हा मनातलं पाटील.
हा, सांगायचं नसते, सांगायचं नाही ते.
हा कोण आहे तुमच्या मनात सांगा की राव. ए, गुप्त असते बरं का मतदान, सांगायचं नसते. पण कसं आहे, चर्चा कोणाची ऐकायला येते तुम्हाला? आता चर्चा इन जनरल कसं काय वारं कोणाचं आहे,
दोघांची तर ताई येत्या.
कोण दोघं ते बी सांगा की आता.
ते काय आपले संजय पाटील आणि वि- विशाल पाटील.
हा म्हणजे तिरंगी लढत नाही म्हणता तुम्ही,
नाही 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 नाही, तिरंगी नाही, आपण दुरंगीच होणार.
दुरंगीच होणार.
हां.
मग काय कसं काय वार
वारा तर बघाय पाहिजे कुठल्या बाजूला सुटते.
<laughs> सांगत नाहीत बरं का, मनात ठेवतात, पण मतदान मात्र करतात. प्रामाणिकपणे बटन दाबायचं आणि मतदान करायचं, शंभर टक्के मतदान करायचं आणि होय आपल्या मनात कोण दडले की नाही त्याच पाटलाला निवडून आणायचं, असं यांचं मत आहे. तुम्ही सांगा की पाहुणं, काय वाटतं तुम्हाला, काय म्हणजे कोण पाटील रिंगणात जास्त आहेत असं वाटतं तुम्हाला?
एवढं काय आपल्याला त्यातला अनुभव नाही दादा.
अनुभव नसू दे हो, चर्चा कोणाची आहे ते सांगा की जरा. हा बोलतो वा बोलतो वा.
काकाची चर्चा आहे, आतनं मतदान काकाला आहे.
आतल्या मतात मनात का काय तुमचं काय रिंग टिंग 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 सौदा आहेत काय?
हो, सौदा चालू आहे.
हा किती आहे भाव काय?
आंब्याचा भाव चालू आहे आता, आंब्याचा सौदा चालू आहे हो.
तेच की आंब्यात सौदा भाव काय?
आंब्याचं का मताचा भाव इथं नाही, इथं आंब्याचा सौदा चालू आहे.
<laughs> आ मताला सौदा नसतोय बरं का, मत प्रामाणिकपणे आणि निरपेक्षपणेच टाकायचं असते. आपलं सगळं भवितव्य पाच वर्षाच त्यांच्या हातात द्यायचं. पण ह्यो सौदा तुमचा कुठला चालला होता? आंब्याचा.
हे आंब्याच चालू होतं.
आता मताचा काय राजकारण चाललंय ते बी सांगा, कुठलं पाटील जास्त जोरात आहे ते सांगा की.
इथं आता सगळे भाजपचंच आहे हो, संजय काका.
संजय काका जोरात आहेत म्हणताय. हा तुमचं काय मत आहे? ओ <laughs> आ युवा वर्ग इकडे या.
संजय काका.
संजय काका युवा वर्ग इथं. आणि काय अरे टेळा इकडे. अरे असं कसं काय वाटतंय तुला, कुठलं पाटील जास्त जोरात?
संजय का.
हा पाहुणं या पुढे या. असं तुम्हाला काय वाटतंय कोण जोरात आहेत?
दोन्ही पाटील जोरातच आहे, अण्णा म्हणलं तसं.
दोन्ही पाटील जोरात आहेत. अरे मग अवघड झालं की आता. आता दोन्ही पाटील म्हटल्यावर शड्डू टुकून आता दोन्ही पाचाड कोण कोणाला घालणार ते बी सांगा की.
दोन्ही पाटील जोरातच आहेत हो.
आई तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही कुठलं गावचं?
आम तळेवाडी.
तळेवाडी म्हणजे तालुका कुठला?
आटपाडी.
आटपाडी. आटपाडीची लय माणसं येतात बरं का इथं. हा मोठा बाजार आहे इथं आटपाडीचा. हम्म आंबा घेऊन येतात. हम्म आटपाडीतनं तुम्ही आलायसा, मला सांगा पाणी आहे का आटपाडीला?
हाय की.
हा आटपाडीला पाणी आलाय बरं का. मग आता सांगा मतं कुणाच्या बाजून झुकतील असं वाटतंय तुम्हाला?
संजय काकाच्या.
हा तर मंडळी इथं कसं आहे, आंब्याचा सीझन असल्यामुळे सगळी मंडळी आंबा घ्यायला जमल्यात आणि इथं आडत व्यापारी पण आहेत आणि सगळे स्टॉल इथं भरून राहिल्यात. म्हणजे कसं आंबा घ्यायला माणसं आल्यात त्यामुळे गर्दी आहे बरं का. यात आपल्याला एक पाहुणं इथं भेटल्यात. पाहुणं तुमचं गाव कुठलं म्हणायचं?
माझं गाव सांगली आहे.
हा सांगलीचंच आहे तुम्ही. तुम्हाला काय वाटतंय ते जर सांगा की आम्हाला.
आम्हाला असं वाटतंय, आम्ही ना संजय काकाला बघतो, ना विशाल पाटलाला बघतो, ना पैलवान चंद्राला बघतो. आम्ही फक्त एक मोदी आणि कमळ बघतो. का बघतो? त्यांची ध्येय धोरणं लोकांनी पसंत आहे, ती लोकांनी फायदा द्यायला लागले ती, म्हणून आम्ही कमळाला मत करतो.
आपण लोकल खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे, मोदींकडे बघून बटन दाबायचं आहे, पण खासदाराची कामं तुम्ही तुम्ही समाधानी आहेत का खासदारांनी केलेल्या कामावर?
खासदाराची कामं वरनं घेऊन येतो, खासदार कामं करतो, पण लोकांचा कल जे आहे खासदारावर नाराजगी आहे.
पण जी मतं मिळणार आहे ती फक्त मोदी नावावरून कमळवर मिळणार आहे ती.
असं आहे बरं का मंडळी, खासदारांवर जरा नाराजी आहे, पण कमळ आणि राष्ट्रीय नेतृत्व हे जास्त महत्त्वाचं आहे आणि म्हणून संजय काकांना मतदान मिळणार असं यांना वाटतंय. काय म्हणताय पाहुणं, कसं काय? तुम्ही कुठल्या गावचं?
आम्ही सांगलीतलंच आहे.
तुम्ही सांग, व्यापारी आहे काय फळ घ्यायला आहे?
व्यापारी आहे, व्यापारी आहे.
व्यापारी आहे. बरं मला सांगा, गर्दी लई जोरात,
गर्दी आहे की मार्केटला आहे की
आंबा स्वस्त आहेत का महाग आहेत?
मॅडम
मेडियम आहेत म्हणा की. बरं, आंब्याची क्वालिटी बी मेडियम आहे काय एकदम एक नंबर आहे?
आहे, गरीब श्रीमंताला खाण्यासारखे आहेत.
हा, गरीब श्रीमंताला खाण्यासारखे आहेत म्हणजे सगळं चालतंय.
विशाल पाटील.
आता का का हा का विशाल पाटील ते बी सांगा.
विशाल पाटलाचं काय आता सांगलीची अवस्था ब- वरच्या लेवलनं दुरवस्थाच करून टाकली. वरनं सगळं मंजूर करून आणलं तर खाली यायला पाहिजे ना. सगळे यांच्या घरात नीट चाललं तर करायचं काय?
म्हणजे तुम्ही हा काय म्हटलं,
पण त्यांनी बी सगळं बंदच पाडलं की कारखाने त्यांनी बी बंदच पाडले की पाटलांनी.
कोणी पण पाडले म्हणा? अच्छा, हे बघा, हे असं आहे हे.
संजय काकाचे बी दोन तीन कारखाने बंद पडलेले आहेत.
हा ते आहे ना, सुरुवातीपासून त्यांनी वंशच नुसतं वंश घेऊन काय करायचं, वेगळं काय तर आलं पाहिजे ना.
हा बोला बोला बोला.
आता जो कुठल्या पक्षातला उभारलाय तेव्हा अपक्ष उभारलाय ना, म्हणून आम्ही अपक्ष म्हणून अपक्षाच्या बाजूने चाललेला आहे.
आम्ही मोदी,
नुसतं मोदी मोदी हा चेहरा मी म्हणतोय चांगला आहे की, पण नुसतं मोदीकडे बघून मोदीने जर वरनं पैसे पाठवलं, हे तेच पैसे जर यांच्या घरात नाही गेले तर कामं कशी करायची? पैसे पाठवले पाठवले म्हणतात शेतकऱ्याच्या. एक लाख रुपये वर्षाखेरीस शेतकरी खत घेतोय, अठरा टक्के जीएसटी, अठरा हजार रुपये उद- सरकार कट करून घेते जीएसटी. अठरा हजार रुपये मधले तुम्ही सहा हजार रुपये देऊन तोंडावर पोत्यावर पुसत आहे, वरचे बारा हजार रुपये आमचेच तुमच्याकडे आहेत.
हा सांगा सांगा, वर्ष बारा हजार रुपये आमचं तुमच्याकडे, आता सांगा. हा
कोणी काही केलं तर आम्ही मोदीला मतदान देतो.
अरे होय की, पण मुद्दा काय?
बारा हजार आमचे द्या ना, मग आमचे बारा हजार रुपये पण द्या.
एका शेतकऱ्याला जात नाही तर अखंड राज्यासाठी आणि पर्यायी केंद्रासाठी जात असते. जी एस टीमध्ये नऊ टक्के जी एस टीचा वाटा हा आपल्या राज्य शासनाच्या विकासासाठी वापरला जातो आणि नऊ टक्के हा केंद्र शासनाच्या विकासासाठी वापरला जातो.
आत्ता फक्त मिडियम वर्ग जगू शकायला लागलाय, खालच्या गरीब लोकांनी कोणाकडे बघायचं? सगळे जर पैसे नेते मंडळींच्या, तुम्ही म्हणताय अजितदादा आमचा, या आमचा, ते आमचा, तुम्ही तुमच्यातच सगळी सामील करून घ्यायला लागलाय. तुम्ही म्हणला आम्ही हे घोटाळे बाहेर पडणार, ते घोटाळे बाहेर पडणार, बहात्तर हजार कोटीवाला तुमच्याकडं, छगनराव तुमच्याकडं, यो तुमच्याकडं, त्यो तुमच्याकडं, सगळे घोटाळेवाले जर तुमच्याकडं आले तर मग बाकीच्यांनी करायचं काय? जनतेचा हाल आलाय ना यामध्ये, जनतेनं काय करायचं?
बर, मग तुमच्या अपेक्षा काय आहेत विशाल पाटलांच्याकडनं की ते सगळं व्यवस्थित करतील असं वाटतंय का तुम्हाला?
व्यवस्थित करणार हा कोणच नाही आहे. पण यावर्षी मत परिवर्तन जरा वेगळं करून बघायचं.
हा मंडळी, आज आपण आलतो कुठं?
कुठं? फळ मार्केटात. आणि आजचा प्रश्न नीट ऐका बरं का, आणि काय यायचं उत्तर द्यायचं. युवा ग्राम ट्वेंटी फोर न्यूज सबस्क्राईब करायचं, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज सबस्क्राईब करायचं आणि परदेशी प्रश्नाचं उत्तर द्यायचं. आणि कुठं जायचं? खासदार चाललं दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला. प्रश्न नीट ऐका मंडळी. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचं पहिलं महापौर कोण होतं? कळलं? पटापट उत्तर द्या. कमेंट बॉक्समध्ये जावा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बघत राहा कोण होणार पाटील पुढारी.